कन्नड तालुक्यातील आदर्श गाव पुरस्काराच्या दिशेने प्रगतीपथावर असलेल्या नादरपूर ग्रामपंचायत कार्यालयाचं ध्वजारोहण वैशाली हनुमंता निकम यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर सहकारी बँक नादरपूर येथील ध्वजारोहण छाया बालचंद विटोरे यांच्या हस्ते, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नादरपूर येथील ध्वजारोहण सोमीनाथ नामदेव काथार यांच्या हस्ते संपन्न झालाय.
दिव्यांग व्यक्तींना समाजात मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ग्रामपंचायत नादरपूर प्रयत्नशील असून त्याचाच एक भाग म्हणून दिव्यांग व्यक्तींमधील प्रतिनिधी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील विद्यार्थी यांनी सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तीपर भाषणे सादर केली. उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सर्व सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, पोलीस पाटील, कोतवाल, आरोग्य विभागाचे CHO, बँकेचे व्यवस्थापक, नादरपूर ॲग्रो प्रोड्युसर कंपनी सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे विद्यार्थी यांनी सांस्कृतिक आणि वक्तृत्वामध्ये त्यांच्याकडील कलागुण सादर केल्याने ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचं कौतुक करण्यात आलं. तसेच 12 जानेवारी 2025 रोजी झालेल्या जिजाऊ महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि बक्षीस वाटप करण्यात आले. Devidas Thorat, MCN news, Nachanbel, Kannad.